Bhigwan च्या बाजारात मंगळवारी दुपारची वेळ होती. Daund तालुक्यातली एकवीस वर्षांची एक तरुणी आपली आई आणि भावासोबत बाजारात खरेदीसाठी आलेली होती. तेवढ्यात दोन तरुण दुचाकीवरून येतात आणि या तिघांनाही गाडी आडवी लावतात. सुरुवात बोलण्याने होते आणि ती नंतर झटापटीपर्यंत जाते. ही झटापट एवढी वाढते की दुचाकीवरून आलेले तरुण आई आणि भावाच्या डोळ्यात लाल तिखट टाकतात आणि मुलीला गाडीवरून उचलून घेऊन जातात. ही एखाद्या सिनेमातली स्टोरी नाही, तर भर दुपारी Bhigwan च्या बाजारात घडलेली अशी घटना आहे ज्याने पोलीसही चक्रावून गेले आणि बाजारात जे लोक हे सगळं पाहत होते त्यांनाही हे प्रत्यक्षात घडतंय यावर विश्वास बसत नव्हता. संबंधित तरुणांची नावं समोर आल्यानंतर Bhigwan शहरात आता धार्मिक अँगलही सांगितला जातोय आणि रात्री लोक पुणे सोलापूर महामार्गावरही उतरले. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिला आणि आरोपींना पकडण्याची मागणी केली. पोलिसांनी या सगळ्यानंतर गेल्या एक महिन्यातली आरोपींची कॉल हिस्ट्री काढल्यानंतर आता एक वेगळाच अँगलही समोर आलाय. Bhigwanला भर दुपारी हादरवणाऱ्या या मॅटर मागची स्टोरी मी या व्हिडिओत सांगणार आहे. Bhigwan पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी एका गुन्ह्याची नोंद केल्यानंतर एक मॅटर एवढं मोठं होऊ शकतं याची कदाचित पोलिसांनाही कल्पना नव्हती, कारण नातेवाईकांचा दबाव वाढल्यानंतर पोलिसांनी तातडीने सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपींचा शोध सुरू केला. हे दोन्ही आरोपी सख्खे भाऊ आहेत. एकाचं नाव झहीर हरुण शेख तर दुसऱ्याचं नाव आयन हरुण शेख असं आहे. या अपहरणामागे काही पार्श्वभूमी आहे का हे तपासण्यासाठी पोलिसांनी बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी या एक महिन्याच्या काळातला आरोपींचा सीडीआर मागितला. आरोपींच्या सीडीआर मधून स्पष्ट झालं की गेल्या महिनाभरात या दोघांमध्ये अनेकदा फोनवरून संभाषण झालंय आणि मेसेजवरही त्यांचं अनेकदा बोलणं झालंय. या माहितीनंतर पोलिसांना स्पष्ट झालं की हे अपहरण परिचयाच्याच व्यक्तीने केलेलं आहे आणि यामागे बरेच अँगलही असू शकतात. आरोपी ज्या मार्गावरून गेले त्या सगळ्या मार्गावरचे सीसीटीव्ही काढण्यात आले. पुणे ग्रामीण पोलिसांनी एकशे पासष्ट किलोमीटरच्या परिसरात रूट मॅपिंग करून तपासणी मोहीम युद्ध पातळीवर राबवली. चार पथकांची स्थापना झाली, पण तोपर्यंत ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली होती. मंगळवारी रात्रीच जमावाने सोलापूर महामार्गावर जाळपोळ केली आणि बुधवारी Bhigwan बंदचीही हाक दिली. आरोपींची नावं शहरात वाऱ्यासारखी पसरल्यावर या प्रकरणाला अनेकांनी धार्मिक अँगलमधूनही पाहिलं आणि सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज व्हायरल झाले. धार्मिक आणि सामाजिक संघटनांनीही या प्रकरणात उडी घेतली. प्रकरण चिघळतंय हे पाहून पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक Sandeep Singh Gill हे तातडीने Bhigwanला दाखल झाले आणि तपासात आतापर्यंत काय काय समोर आलंय याची माहिती घेतली. आतापर्यंतच्या तपासावरून अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार झहीर हरुण शेख आणि अयान हरुण शेख हे पीडितेचे शेजारी आहेत आणि ते लहानपणापासून एकमेकांना ओळखतात. गेल्या महिनाभरातली जी माहिती सीडीआर मधून भेटली त्यानुसार त्यांचा आपापसात चांगला परिचय आहे आणि अनेकदा संभाषण झालंय.
हेही दिसून येतंय. पण या अपहरणामागे अँगल काय आहे ते शोधण्यासाठी अपहरण आणि जबरी चोरीचा गुन्हा दोघांच्याही विरोधात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाला धर्माचा अँगल देऊ नये आणि आमच्यावर पुढचे काही तास विश्वास ठेवावा, आरोपींना शोधून काढू. या शोध मोहिमेसाठी चार पथकं स्थापन केलेत आणि एकशे पासष्ट किलोमीटरच्या परिसरात शोध मोहीम सुरू आहे. सध्या दोघांचेही फोन बंद येत आहे, अशी ही माहिती बिरादार यांनी दिली. Bhigwan मधून जी माहिती मिळाली त्यानुसार ही मुलगी मूळ Daund तालुक्यातली आहे आणि तिचं येत्या बावीस फेब्रुवारीला लग्नही ठरलेलं आहे. लग्नाच्या कामानिमित्तच मुलगी आई आणि भावासह खरेदी करण्यासाठी Bhigwanच्या बाजारपेठेत आली होती. आरोपींना याची माहिती भेटली आणि त्यांनी भर बाजारातून लग्न ठरलेल्या मुलीचं अपहरण केलं. खरं तर या घटनेतील आरोपी मुस्लिम आणि मुलगी हिंदू असल्यामुळे याला धार्मिक अँगल दिला जातोय. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप हे Bhigwanला जाऊन हिंदू जन आक्रोश मोर्चाही काढणार असल्याची माहिती आहे. एवढंच काय, पण हिंदुत्ववादी संघटनांनी रात्रभर Bhigwan पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिला आणि जाळपोळही झाली. पुढचे काही तास या घटनेत आता महत्त्वाचे ठरणार आहेत. तर अशाच व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉम ला नक्कीच सबस्क्राईब करा.